नमस्कार, Life with Antara सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेले आहे लोढा हेवन निलजेमध्ये. शुक्रवारच्या दिवशी इथे मोठं मार्केट भरतं आणि त्या मार्केटमध्ये आज काय काय आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या घरामध्ये प्लास्टिकच्या छोट्या छोट्या वस्तू लागतात आणि इथे बघा खूप साऱ्या अशा वस्तू आहेत प्लास्टिकमध्ये आणि त्या घेण्यासाठी पण तुम्ही गर्दी बघू शकता, तेवढीच आहेत. म्हणजे तुम्हाला अगदी छोटीच्या छोटी अगदी वस्तू पाहिजे असेल ना प्लास्टिकची तर ह्या तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळून जाते. कंगवा आहे, गाळणी आहे, त्यानंतर लायटर, बॅटरी आहे बघा छोटी छोटी, म्हणजे लाईट गेल्यानंतर तुम्हाला अशी छोटीशी अशी बॅटरी पाहिजे असेल तर छान आहे एकदम अशी. त्यानंतर इथे सीझर आहे, त्यानंतर हँगर, तर अशा वेगवेगळ्या आहेत ना छोट्या छोट्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे मल्टीपर्पज स्टँड आहे, ब्रश, डब्बा, तर असे छोटे छोटे वेगवेगळे आयटम आहेत ना तुम्हाला इथे प्लास्टिकमध्ये पाहायला मिळतील. तर आता आपण असंच पुढे पुढे जाऊया. जशी अशी संध्याकाळ होते तशी अशी गर्दी वाढत चाललेली आहे आणि प्रत्येक दु-, शॉ दुकानामध्ये तुम्हाला ही गर्दी पाहायला मिळेल. तर इथे बघा हे फ्रॉक घेण्यासाठी तुम्हाला जसं ना कॉस्मेटिक आयटम घेण्यासाठी जास्त गर्दी आहे, तर या दादांकडे तुम्ही बघू शकता बघा सर्व कॉस्मेटिक आयटम आहेत आणि ते घेण्यासाठी पण गर्दी पण तेवढीच आहे. आणि हे बो पण बघू शकतात, खूप छान आहेत एकदम. आणि जर रेग्युलर घरात वापरण्यासाठी जर असे छोटे छोटे लहान मुलांचे कपडे पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. तर समोर पण खूप गर्दी आहे, तर आता आपण समोर जाऊयात. तिथे ना मला कॅप दिसलेत लहान मुलींचे, तर आपण ते पाहूयात. तर समोरच बघा डिस्प्लेला खूप छान असे कॅप ठेवलेले आहेत. तर इथे बघा थंडी, आता थंडी सुरू आहे आणि थंडीसाठी जर तुम्हाला कॅप पाहिजे असतील ना तर इथे बघा असे सर्व साईजमध्ये इथे कॅप ठेवलेले आहेत, सॉक्स आहेत, त्यानंतर हँड ग्लोव्ज आहेत. तर आपण हँड ग्लोव्ज विचारूया, कसे आहेत दादा हँड ग्लोव्ज? हां, अरे अच्छा, आणि ते लहान मुलींचे? लहान मुलींचे साठ रुपयाला आहेत. तर इथे बघा ही नव्वद रुपयाला आहेत. त्यानंतर इथे बघा हे सर्व असे कॅप तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा स्कार्फ ठेवलेले आहेत, खूप छान आहेत एकदम असे वेगवेगळ्या कलरमध्ये. आणि इथे इथे पण असे वेगवेगळे असे स्कार्फ, दुपट्टा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर आता आपण बाजूला जाऊया. बाजूला इथे बघा खूप छान असे टॉप ठेवलेले आहेत लहान मुलींचे. तर हे बघा असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत ना, असे लाईट कलरमध्ये जर तुम्हाला असे लहान मुलींचे टॉप पाहिजे असतील ना तर ते खूप छान आहेत या मार्केटमध्ये. त्यानंतर हे लहान मुलांचे शर्ट, टी शर्ट पण इथे तुम्हाला इथे मिळतील. आणि हा एक शर्ट पण बघा मस्त आहे एकदम. त्यानंतर लहान मुलींचे इथे असे प्लाझो आहेत आणि प्लाझोमध्ये पण खूप छान असे कलर आहेत. त्यानंतर इथे लहान मुलींचे जीन्स आहेत. इथे बघा ह्या मार्केटमध्ये ना आपल्याला खूप सारी अशी स्टीलची भांडी पाहायला मिळतात. तर आता आपण इथनं जर थोडंसं आपण इथे जवळून पाहूया. तर इथे बघा हे इथे आहे अगरबत्तीचं स्टँड आहे. त्यानंतर इथे हे निरंजन आहे. तर आता हळदी कुंकासाठी आहे ना वाण म्हणून ना तुम्ही देऊ शकतात आणि खूप छान आहे हे. त्यानंतर इथे हा डब्बा आहे.
आणि वाट्यांमध्ये तर बघा खूप मस्त आहेत, एकदम छोट्या छोट्या वाट्या आहेत. त्यानंतर ही एक वाटी बघू शकता. तर वाट्यांमध्ये तर तुम्हाला खूप साईज मिळते. त्यानंतर इथे बघा अशी वाडगी आहेत. त्यानंतर इथे बघा प्लेट आहेत आणि प्लेटमध्ये पण बघा असे वेगवेगळे प्रकारामध्ये तुम्हाला प्लेट्स पाहायला मिळतील. त्यानंतर इथे किटलीसुद्धा बघू शकतात, खूप मस्त आहे एकदम. म्हणजे तुम्हाला जर तेलाची छोटीशी अशी किटली पाहिजे असेल ना तर तीसुद्धा तुम्हाला या मार्केटमध्ये मिळेल. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या साईजमध्ये मिळतील. लाटणी, पळपाट, त्यानंतर इथे तांबे आहेत, इथे टिफिन डब्बा आहे, त्यानंतर छोटे डब्बे आणि इथे तर पूर्ण बघा जर्मनच्या, अ, इथे बघा ॲल्युमिनियमचे टोप आहेत. हा पूर्ण सेटच आहे चार टोपांचा. आणि इथे हा तर बघा खूप मस्त एकदम मोठाच्या मोठा सेट आहे, सहा टोपांचा सेट आहे पूर्ण कढई. तर असं हे ना सर्व तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळेल. तर या मार्केटमध्ये ना चप्पल बघा केवढे सारे आहेत. मला चप्पल घ्यायची असेल तर बघा इथे या वेगवेगळे सँडल आहेत. तर ही जी आहे सँडल ही दोनशे रुपयाला आहेत आणि इथे पाठीमागे ज्या दिसतात त्या शंभर रुपयाला आहेत आणि सर्व साईजमध्ये मिळतील. लेडीज चप्पल आहेत आणि ह्या चप्पल घेण्यासाठी पण तुम्ही गर्दी बघू शकता केवढी आहे. तर इथे आहेत ना शूज आहेत आणि शूजमध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या टाईपमध्ये इथे शूज मिळतील. त्यानंतर इथे सँडल आहेत, तर ही पण सँडल खूप छान आहे एकदम. तर ही एक डिझाईन पण खूप छान आहे. तर समोरच आहे ना मला इथे साड्या दिसलेल्या आहेत आणि अशा कलरफुल साड्या आहेत ना अशा डिस्प्लेला लावलेल्या आहेत. आणि दादांच्या हातात जी साडी आहे ती अडीचशे रुपये सांगतायत ते. इथे बघा ह्या साड्या ठेवलेल्या आहेत त्या अडीचशे रुपयाला आहे, कोणतीही घ्या. आणि याच्यामध्ये तुम्ही ना कलर पण बघू शकतात, खूप छान आहेत एकदम. तर असं रेग्युलर वेअरसाठी तुम्ही इथून ह्या अडीचशे रुपयाला साड्या घेऊ शकतात. त्यानंतर इथे ज्या साड्या आहेत त्या सहाशे रुपयाला आहेत.
हा बघा थ्री फिफ्टीला पूर्ण वर्क केलेली फॅन्सी साडी.
ओके, तर ही बघा साडेतीनशे रुपयाला पूर्ण वर्क केलेली साडी आहे.
ही चारशेला आहे.
ये छोटी तो नहीं होगी, एक बार दो लेके गया ना वो एक।
नंतर साईडलाच आहे ना आपल्याला खूप बँगल्स छान असं कलेक्शन पाहायला मिळालेलं आहे. तर आता आपण इथे पाहूया.
अरे वो गांव चला जाओ भैया।
तर बघा तर इथे या बँगल्स आहेत, कोणतेही बँगल्स घ्या शंभर रुपयाला. तर ह्या बँगल्स बघा किती छान आहेत एकदम, हे बघा खूप सुंदर आहेत अशा ह्या आणि फक्त शंभर रुपयाला ह्या बँगल्स आहेत. आणि यांच्याकडे ना डिझाईन पण खूप छान आहेत एकदम. तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या कलरमध्ये इथे हे स्पर्कल सुद्धा मिळतील. त्यानंतर इथे लहान मुलांचे कॅप आहेत. आणि इथे बघा आता थंडीचा सीझन सुरू झालेला आहे, तर तुम्हाला आहे ना मोठ्या साईजमध्ये लहान साईजमध्ये सर्व असे तुम्हाला कॅप पाहायला मिळतील. आणि त्यानंतर इथे लहान मुलांचे पण मस्त असे हँड ग्लोव्ज, त्यानंतर सॉक्स वगैरे पण इथे मिळतील. तर आता इथे बघा ना इथे आपल्याला लाकडी आयटम पाहायला मिळते, तर आपण पाहूया काय काय आहे ते. की होल्डर आहेत आणि वेगवेगळ्या शेपमध्ये इथे बघा इथे सायकलचा शेप आहे. त्यानंतर इथे बघा हा नारळाचा शेप आहे आणि खूप मस्त आहेत. आणि इथे जर तुम्ही बघाल ना तर बघा इथे हा हाऊसचा की होल्डर आहेत आणि खूप आहे, दीड खूप मस्त आहे, दीडशे रुपयाला आहेत, छान आहे एकदम.
त्यानंतर इथे कोंब आहे बघा, लाकडी कोंब आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये मिळतील इथे. त्यानंतर इथे बघा हे चमचे पण बघू शकतात, खूप छान आहे. इथे बघा हे डावली आहे. त्यानंतर इथे भाजी घेण्यासाठी बघा हा चमचा आहे, कलथा आहे, लाटणी, तर अशा वेगवेगळ्या लाकडी आयटम तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर इथे बघा पोळपाट पाहू शकता, खूप मस्त आहे एकदम. हे बघा किती रुपयाला आहे? ओके, तर साडेचारशे रुप हे साडेचारशे रुपयाला आणि छोटी साईज घेतलं तर साडेतीनशे रुपयाला आहे. हे अगरबत्ती स्टँड आहे, दोनशे वीस रुपयाला आहे. थोडेफार कमी पण होतील इथे आल्यानंतर. त्यानंतर इथे ना लहान मुलांची खेळणी सुद्धा आहेत आणि बघा खूप मस्त आहे. तर इथे हा खुळखुळा आहे, तर खूप छान आहे. म्हणजे आपण मुलींना ना प्लास्टिकमध्ये घेतो तर बघा लाकडामध्ये खूप आहे आणि इथे असं मल्टी कलरमध्ये आहेत. कितीला आहे हा? तर एकशे वीस रुपयाला आहे. त्यानंतर इथे भवरा आहे, हे बघा. तर हा बघा लाकडामध्ये ना ज्वेलरी बॉक्स आहे. तर बघा वरती जी डिझाईन पण आहे ना खूप मस्त आहे एकदम. हा जो आहे तो साडेचारशे रुपयाला आहे आणि याच्यामध्ये बघा इथे डिझाईन पण बघू शकता. तर ही एक डिझाईन आहे. इथे ना दादांकडे आपल्याला मल्टीपर्पज बास्केट, डब्बे, तर हे सर्व आपल्याला इथे पाहायला मिळेल. तर इथे आपल्याला बघा ह्या प्लेट्स बघा खूप मस्त आहेत एकदम. तर इथे या प्लास्टिकमध्ये अशा कलरफुल प्लेट्स आहेत. तर हा छोटा डबा बघा खूप छान आहे एकदम, हा एकदम मिनी छोटासा डब्बा आहे. त्यानंतर याच्यामध्येच तुम्हाला जर मोठा डबा पाहिजे असेल तो सुद्धा आहे बघा, मस्त एकदम.
देखा ये बंद ही नहीं हो रहा है।
त्यानंतर ही बरणी आहे विथ स्पून आहे त्याच्यामध्ये. इथे हे बास्केट आहे, हे बघा मस्त असं मोठंच्या मोठं बास्केट आहे. याच्यामध्ये आहेत ना वेगवेगळ्या साईज मध्ये पण इथे बास्केट आहे. दादा कसं आहे बास्केट?
नव्वदला आहे आणि त्याच्यातला घेणार सत्तर रुपयाला आहे.
ओके, तर हे नव्वद रुपयाला आहे आणि त्याच्यामध्ये छोट्या साईज मध्ये पाहिजे असेल तर बघा सत्तर रुपयाला आहे. तर इथे बघा हे बाऊल आहे आणि बाऊल पण खूप मस्त आहे एकदम.
हे वाला पचास में ना देबा?
तर वीस रुपयाला हे एक बाऊल आहे. हळदी कुंकासाठी वाण म्हणून येत ना इथे खूप सारे असे प्लास्टिकचे आयटम आहेत आणि जर तुमचं बजेट कमी असेल ना तर या दादांकडे आहेत ना खूप सारे तुम्हाला असे आयटम दाखवलेले आहेत आणि ते आहे ना घरामध्ये अगदी युजफुल सुद्धा आहे. तर ते बास्केट, त्यानंतर इथे मी तुम्हाला डब्बा दाखवला, त्यानंतर तो ते मल्टीपर्पज बास्केट पण खूप मस्त आहे एकदम. त्याच्यानंतर हा तुम्हाला बाऊल दाखवलेला आहे. त्यानंतर इथे बघू शकता लॉकचे डब्बे आहेत, तर ते सुद्धा तुम्ही आहेत ना हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. तर आता मी या दादांकडे आलेली आहेत आणि या दादांकडे आपल्याला स्टोरेज कवर, बॅग, तर असं हे सर्व आयटम आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. तर आता पहिले आपण आहे ना ह्या छोट्या पिशव्या बघूया. तर इथे बघा ह्या ज्यूटच्या आहेत ना छोट्याशा पिशव्या आहेत आणि खूप मस्त आहे. तर हळदी कुंकासाठी वाण म्हणून आहे ना तुम्ही अशा प्रकारच्या पिशव्या पण देऊ शकतात. याच्यामध्ये ना तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे मिळतील. कवर बघू शकता. तर हे बघा तुमचं मेकअप बॉक्स ठेवण्यासाठी म्हणजे मेकअपचं सामान ठेवण्यासाठी तुम्ही हे पाऊच पण हे मस्त आहे एकदम. त्याच्यामध्ये पण तुम्हाला असं बघा हे दोन प्रकारचे आहेत. तर हे एक पाऊच आहे, हे बघा.
खूप मस्त आहे एकदम. तर हे पण तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. तर हे साडी कवर आहेत आणि हे सत्तर रुपयाला एक आहेत आणि जास्त घेतलं तर कमी सुद्धा होतील. आणि त्यांनी ना तिथे बघा साईज पण लावून ठेवलेली आहे. मोठ्या साईजमध्ये जर साडी कवर पाहिजे असतील ना तर तिथे बघा साईडला ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये पण आहेत आणि छोट्या साईजमध्ये पण आहेत. कलरफुल अशा दुपट्टा ठेवलेले आहेत. तर तुमच्या ड्रेसवरती मॅचिंग असे जर तुम्हाला दुपट्टा पाहिजे असतील ना तर मस्त असे कलर आहे. जर तुम्हाला प्लेनमध्ये पाहिजे असतील किंवा तुम्हाला स्कार्फ वगैरे किंवा इथे बघा असे दुपट्टावरती असे वर्क केलेले, तसे वेगवेगळे असे दुपट्टा यांच्याकडे आहेत. त्यानंतर इथे एका साईडला असे लेगिन्स वगैरे ठेवलेले आहेत. इकडे ज्वेलरी पण बघू शकता, खूप मस्त आहे. तर हे बघा किती मस्त आहे एकदम. ॲक्च्युली तुम्ही गर्दी पण बघू शकता केवढी आहे घेण्यासाठी मार्केटमध्ये. आणि ते समोरच तुम्ही कुर्ती बघा, खूप अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलरमध्ये, लॉंग. त्यानंतर इथे हे अशा कुर्ती आहेत. तर या ज्या कुर्ती आहेत ना ह्या अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. तर इथे बघा खूप सुंदर असे नेकलेस आहेत, म्हणजे तुम्ही ड्रेसवरती किंवा साडीवरती घालण्यासाठी खूप छान आहे. तर हा पण बघू शकता, खूप तर एकशे वीस रुपयाला आहे. चोकर आहे. मार्केटमध्ये तर तुम्हाला फॅब्रिक सुद्धा मिळणार आहे. तर याच्यामध्ये ना तुम्हाला ऑल म्हणजे सर्व प्रकारचं फॅब्रिक आहेत. तर इथे हे एक बघू शकता, खूप मस्त एकदम आहे. तुम्हाला ड्रेस वगैरे शिवण्यासाठी किंवा तुम्हाला लॉंग लॉंग ड्रेस शिवाय शिवायचा असेल किंवा वन पीस शिवायचा असेल ना तर बघा खूप छान आहे एकदम. हे एक फॅब्रिक पण खूप मस्त आहे. म्हणजे तुम्हाला जसं ट्रॅडिशनल लुकमध्ये जर तुम्हाला ड्रेस शिवायचा असेल ना तर याची काठ पण बघा किती मस्त आहे एकदम. कसा मीटर आहे हा? ऐंशी रुपये मीटर आहेत. त्यानंतर इथे बघा हा पण मस्त आहे एकदम, पूर्ण भरलेला आहे आणि त्याच्यामुळे पण तुम्हाला असे कलर मिळतील. आणि एक ब्लॅक कलरमध्ये आहे. हे बघा, म्हणजे पार्टीवेअर ड्रेस वगैरे शिवण्यासाठी ना तुम्ही हे असं इथून फॅब्रिक घेऊ शकता. नेटमध्ये जर फॅब्रिक पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर हे बघा हा एक कलर आहे, त्यानंतर पिंक कलर हे बघा. आणि त्यासाठी तुम्हाला अस्तर सुद्धा पाहिजे असेल तर बघा एका साईडला अस्तर पण आहेत. तर इथे आहेत ना पडदे खूप छान मस्त लावलेले आहेत, म्हणजे कलर तर बघू शकतात किती सुंदर आहे ते. कसे दादा हे पडदे लावले ते?
पाचशेला जोडी आहे.
पाचशेला जोडी आहे. तर इथे बघा हे जे पडदे लावले आहेत ना हे पाचशे रुपयाला जोडी आहेत. आणि हे मोठे
मोठे सातशेला जोडी आहे, तो सहाशेला जोडी आहे.
ओके, आणि हे मोठे जे लावलेले आहेत ना ते सातशे रुपये जोडी आहे. आणि इथे जे लावलेले आहेत ना ते सहाशे रुपये जोडी आहेत. आणि याच्याकडे ना तुम्हाला असे खूप सारे असे कलर सुद्धा पाहायला मिळतील. आणि मेन म्हणजे ना वरची डिझाईन बघू शकता, खूप मस्त आहे एकदम. हे बघा हे एकाच कलरमध्ये आहे. त्यानंतर इथे हा एक कलर पाहू शकता. त्यानंतर इथे ही एक डिझाईन बघा, म्हणजे असे ना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलरमध्ये जर तुम्हाला जर इथे पडदे पाहिजे असतील ना तर ते सुद्धा इथे मिळतील.
तर इथे बघा ही एक पानाची डिझाईन आहे, मस्त आहे एकदम. मला आहेत ना ह्या मार्केटमध्ये दोन तीन ठिकाणी असे आहेत ना कुर्ती, ड्रेस असे पाहायला मिळतील आणि त्याची प्राईस आहे ना अडीचशे रुपयापासून अगदी स्टार्टिंग आहेत. त्यानंतर लहान मुलींचं हेअर बँड, मेहंदीचा कोन, त्यानंतर इथे बघा हे छोटे छोटे अशा गोष्टी ज्या आहेत लहान मुलींना लागण्यासाठी ह्या सर्व तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. तर चला आता तुम्हाला असंच मी मार्केट दाखवते. संध्याकाळ होत चालली तशी अशी गर्दी वाढत चाललेली आहे. त्यानंतर इथे लहान मुलांचे शूज आहेत बघा वेगवेगळ्या साईजमध्ये. सांगितलं की कुर्ती, टॉप वगैरे या मार्केटमध्ये जास्त आहेत आणि घेण्यासाठी पण तेवढीच गर्दी आहे बघा. तर आता आपण असंच पुढे जाऊया. तर इथे पण बघा लहान मुलींचे असे ड्रेस वगैरे आहेत. तर तुम्हाला असे फॅन्सी ड्रेस पाहिजे असतील लहान मुलींचे तर खूप छान आहेत असे एकदम कॉटनमध्ये पाहिजेत तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर आता इथे बघा हे सर्व इथे प्लास्टिक आयटम आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता हळदी कुंकू, जसं मी तुम्हाला सांगितलं की हळदी कुंकू सुरू आहे, तर हळदी कुंकूसाठी वाण म्हणून काय द्यायचं, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला ह्या प्लास्टिकमधून पाहायला मिळतील. तर बघा खूप साऱ्या गोष्टी या दादांकडे आहेत. हा स्क्वेअरमध्ये डब्बा आहे बघा, सत्तर रुपयाला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळ्या साईजमध्ये पण मिळतील. एक छोटा डब्बा आहे बघा, त्यानंतर इथे हा मोठा डब्बा सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला असे डबे द्यायचे असेल तर बघा चाळीस रुपयाला, जास्त घ्यायचे तर कमी सुद्धा होतील. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला इथनं वेगवेगळे साईज यांच्याकडे मिळतील. तर हा एक मीडियम साईजचा डब्बा आहे. मार्केटमध्ये वस्तू घेण्या, सामान घेण्यासाठी ना गर्दी पण बघू शकता. एकाच लाईनमध्ये बघा पूर्ण अशी गर्दीच्या गर्दी आहे. आणि इथे जे सर्व आहे ना साडी, त्यानंतर ब्लँकेट, बॅग, तर हे घेण्यासाठी एवढी सारी गर्दी आहे. तर इथे बेडशीट आहे, तर आपण ही पाहूया. तर इथे बघा अशा मस्त कॉटनच्या बेडशीट आहेत. तुम्हाला प्राइस सांगत नाही, तर इथे बघा अशा मस्त वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा तुम्हाला कलरमध्ये बेडशीट मिळतील. निळजे लोढा हेवनचं मार्केट एवढं मोठं आहे ना, संपता संपता संपतच नाहीये. तर अजूनही बघा हे मार्केट सुरूच आहे लांबपर्यंत. मी पुढे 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 चालतच येते. इथे पण बघा तुम्हाला सर्व अशा प्लास्टिक आयटम पाहायला मिळतील. तर बघा केवढ्या साऱ्या आहेत. आणि इथे पण बघा असे छोटे लहान मोठे असे डबे आहेत. त्यानंतर मग आहेत, मल्टीपर्पज बास्केट, त्यामध्ये आपण फ्रूट, कडधान्य वगैरे आपण ठेवू शकतो याच्यामध्ये. त्यानंतर इथे बघा हे चपाती ठेवण्यासाठी ही प्लेट आहे, ही आहे फक्त दहा रुपयाला. आणि बघा ना यांच्याकडे इथे आल्यानंतर ना तुम्हाला खूप छान असे प्लास्टिकमध्ये आयटम मिळते. आणि तो हे दाखवा, टेबल दाखवा. तर बघा ना वीस रुपयाला हे टेबल आहे आणि खूप छान आहे. लहान मुलांना आंघोळ करताना हे टेबल तुम्ही घेऊ शकता, खूप मस्त आहेत. आणि त्याच्यामध्ये ना अशी मस्त वेगवेगळे असे कलर सुद्धा आहेत ना. जर कुंड्या पाहिजे असतील तुम्हाला तर इथे बघा मस्त असे लहान मोठ्या सर्व प्रकारच्या कुंड्या आहेत. हे बघा दहा रुपयापासून स्टार्टिंग आहेत. त्यानंतर ही बघा ही अशी मोठी कुंडी आहे. टॉप पण बघा खूप मस्त आहे, वीस रुपयाला आहे फक्त. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोढा हेवन निळजेचं पूर्ण मार्केट दाखवलेलं आहे आणि या मार्केटमध्ये काय काय मिळतं ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.